अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिराच्या सिग्नलवर गुरुवारी दुपारी 12च्या सुमारास पाठीमागून क्रुझरनं स्कोडा वाहनाला धडक दिल्यानं काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अक्कलकोट रोडवरून सोलापूर शहरातील शांती चौकाकडे निघालेल्या कर्नाटक पासिंग असलेल्या KA 36 6830 या क्रुझर वाहनानं समोरून जाणाऱ्या महाराष्ट्र पासिंग असलेली MH 24 BX 5842 या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात धडक दिली. या अपघातात स्कोडा गाडीच्या पाठीमागील उजव्या दिशेला असलेल्या इंडिकेटरसह वाहनांचं किरकोळ नुकसान झाले, तर या अपघातात क्रुझरच्या समोरच्या बाजूस असलेल्या डाव्या बाजूला असलेल्या इंडिकेटरचं नुकसान झालंय. या अपघातानंतर बराच वेळ तक्रार देण्यावरून चर्चा सुरू होती. दरम्यान महालक्ष्मी मंदिर चौकातच रात्रीच्या सुमारास आणखी एक अपघात झाल्याची माहिती आहे. या ठिकाणी त्या वाहनांच्या काचा फुटलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी दिसून आल्या. एकंदरीत या मार्गावर वारंवार अपघात घडतायत. नेमका अपघात कशामुळे होतो यावर संबंधित विभागानं चौकशी करून योग्य तो निर्णय घेतल्यास भविष्यात घडणाऱ्या मोठ्या दुर्घटना टाळता येऊ शकेल, अशी वाहनधारकांची मागणी आहे. या ठिकाणी शनी मंदिर आणि महालक्ष्मी मंदिर परिसरातून येणाऱ्या वाहनधारकांना प्रवास जीव मुठीत धरून करावा लागतोय. यावर चिंतन करणं गरजेचं आहे.